काल अहमदाबाद येथे विमानाचा दुर्दैवी अपघात झाला. त्याच्यामध्ये शेकडो लोकांचं निधन झालंय. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यात आली आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की येणाऱ्या 16 जूनपासून नवीन शैक्षणिक वर्ष सुरुवात होते आहे. या नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात होत असताना विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री महोदय माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब, मंत्रिमंडळातील आमचे सर्व सहकारी मंत्रीगण, सर्व सन्माननीय खासदार, सर्व सन्माननीय आमदार आणि सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांचं स्वागत करणार आहेत आणि त्याचं संपूर्ण नियोजन आराखडा विभागाच्या वतीने संपन्न करण्यात आलेला आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज नाशिक महानगरपालिका, नाशिक जिल्हा परिषद याचा आढावा बैठक आज संपन्न झाली. योगायोगाने आमचे सहकारी मित्र माननीय उद्योगमंत्री महोदय उदयजी सामंत साहेब पण त्यांच्या विभागाच्या आढावाच्या निमित्ताने आज आपल्या नाशिकमध्ये आलेले आहेत. शब्दसुमनांनी आज त्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे, कारण आज स्वागत आणि इतर बाबींना संपूर्ण फाटा देण्यात आलेला आहे. महानगरपालिकेच्या वतीने आणि जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या वतीने संपूर्ण तयारी करण्यात आलेली आहे आणि पालकांच्या, गावकऱ्यांच्या, त्या भागातल्या नागरिकांच्या उपस्थितीमध्ये विद्यार्थ्यांचं अतिशय उत्स्फूर्तपणे त्या शाळेमध्ये स्वागत केलं जाईल आणि पहिल्या दिवसापासून त्यांच्या विद्यार्थ्यांच्या पाठीमागे सर्व पालक आहेत, शिक्षक आहेत, विभाग आहे, शासन आहे. मला वाटतं की ही शाश्वती त्या ठिकाणी त्यांना मिळेल.
दादा, या सगळ्या दरम्यान तुम्ही म्हणाले की अनेक ठिकाणी भेटी दिल्या, बैठकीच्या वेळेला सांगितलं अनेक विद्यार्थ्यांना वाचताच येत नाही, ही शोकांतिका आहे. त्या सगळ्या संदर्भामध्ये तुम्ही नेमक्या काय सूचना दिल्या अधिकाऱ्यांना आणि शिक्षकांना?
नाही बघा, ही वस्तुस्थिती आहे की काही शाळेंच्या वर्गांमध्ये अगदी पाचवी सहावीच्याही वर्गामध्ये काही ठिकाणी विद्यार्थ्यांना वाचता आलेलं नाही, काही विद्यार्थ्यांना गणित आलेलं नव्हतं, वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून निपुण महाराष्ट्र या संकल्पनेच्या माध्यमातून पाठीमागच्या काळामध्ये मुख्य प्रवाहामध्ये हे सर्व पाठीमागे राहिलेले विद्यार्थी पण आले पाहिजे यासाठी ड्राईव्ह राबवण्यात आला आणि त्याचे अतिशय चांगले सकारात्मक परिणाम पण त्या ठिकाणी दिसून आलेले आहेत.
दादा, शाळांच्या अवास्तव फी वाढी विरोधात जो कायदा आहे त्याच्यामध्ये सुधारणा केली जाणार आहे सरकारकडून. साधारणपणे 25% पालकांची तक्रारीची अट होती ती देखील काढून टाकली जाणार आहे. गुजरात राज्याच्या धर्तीवर आपण त्यामध्ये काही बदल करतो?
मला वाटतं की यापूर्वीचे नियम कायदे ते सगळे तपासावे आपल्याला लागतील. काही ठिकाणावरनं फी वाढीच्याही संदर्भामध्ये पालकांच्या तक्रारी येतात आणि त्याची दखल निश्चितपणे शासन घेईल.
नाही, पण काय सुधारणा किंवा काय बदल राज्य सरकारकडून त्याच्यामध्ये?
नाही, हे सगळं आता पाठीमागचे नियम जसं तुम्ही बोलले ती वस्तुस्थिती आहे.
कारण अनेक पालकांच्या तक्रारी आहे की अवास्तव फी वाढ, अवास्तव पैसे शैक्षणिक संस्थांकडून पायाभूत सुविधांच्या नावाखाली घेतले जात आहेत. अगदी 16 तारखेला आपल्या मालेगावमध्ये देखील आंदोलन करण्याचा इशारा काही पालकांनी दिला आहे.
नाही, असे ज्या ज्या ठिकाणी पालकांना अशा अडचणींना सामोरं जावं लागत असेल तर स्थानिक पातळीवरचं जे प्रशासन आहे त्यांच्याकडे पण त्यांनी तक्रारी द्याव्यात, स्थानिक लोकप्रतिनिधींकडे तक्रारी द्याव्यात आणि विभागाकडे पण त्यांनी तक्रारी दिल्या तर त्याचं निश्चितपणे नोंद घेतली जाईल आणि संबंधितांना जर कोण चुकीचं काम करत असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल.
सर, तुम्ही आता बैठकीमध्ये बोललात की शिक्षक संख्या जास्त दाखवली जाते, शासनाची फसवणूक होते. मालेगावमध्ये आता जो विषय आला होता ना की काही ठिकाणी विद्यार्थी पटसंख्या किंवा काय शासनाची फसवणूक होते, अशा प्रकारे कालच्या DCR मध्ये होती की मालेगावमध्ये एक शाळा आहे, शिक्षक संख्या
कुठे बोललो? नाही, मी असं बोललो, दिव्यांग विद्यार्थ्यांच्या संदर्भामध्ये आढावा चालू असताना मी असं सांगितलं की काही ठिकाणी शासनाच्या योजनेचा लाभ घेत दिव्यांग विद्यार्थी पण मुख्य प्रवाहात आले पाहिजे. त्यासाठी आणखी आपल्याला मोठ्या प्रमाणात काम करावं लागेल. काही शाळेमध्ये असं पण दिसून येत आहे की बाबा कागदावर हे विद्यार्थी दाखवले जातात, त्या पद्धतीने त्यांना अनुदान दिलं जात आहे, त्या पद्धतीने स्टाफ दाखवला जातो, परंतु प्रत्यक्ष तिथे ते विद्यार्थी कमी असतात, असं मी बोललो. आणि